मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे चांगलंच गाजलं. एकतर महेश मांजरेकर यांच्या जागेवर रितेश देशमुख यांची होस्ट म्हणून नेमणूक करण्यात आली. रितेश यांच्या आगळ्या वेगळ्या सूत्रसंचालनामुळे या कार्यक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. शिवाय स्पर्धकांमध्ये सुद्धा कलाकारांसोबत रील स्टार, कंटेंट क्रिएटर यांचा समावेश झाला. यांच्यामध्येच टिकटॉक स्टार सूरज चव्हाणला पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरुवातीच्या काळात हा जास्त काळ टिकणार नाही असं त्याबद्दल बोललं जात होतं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात सूरजला सपोर्ट मिळू लागला आणि बिग बॉस मराठी सीझन पाचचा तो विजेता सुद्धा ठरला. सूरज हा सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतो. आपले नवनवीन व्हिडिओज आणि फोटोज तो चाहत्यांबरोबर शेअर करत असतो. पण काही दिवसापूर्वी सूरजने एका मुलीसोबतचे फोटो शेअर केले होते. त्यामध्ये त्याने स्वतः दक्षिणात्य पोशाख परिधान केला. सूरजसोबत जी मुलगी होती तिने मात्र तिचा चेहरा लपवला होता. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेमाची एंट्री झाली की काय असा अंदाज अनेकांनी बांधला होता. तर काहींनी हे काहीतरी त्याच्या नवीन प्रोजेक्टसाठी करत असावं किंवा रील शूट करत असावं असं सांगितलं होतं. पण आता या फोटोमागचं सत्य बाहेर आले आहे. बिग बॉसच्या घरात सूरजला भावाप्रमाणे जपणारी त्याची बहीण social media star Ankita Prabhu Walawalkar उर्फ कोकण हार्टेड गर्ल नुकतीच सूरजच्या गावी गेली होती. तिने आपल्या इन्स्टा स्टोरीवर दोन फोटो शेअर केले. पहिल्या फोटोमध्ये ती सूरज बरोबर त्याच्या घराच्या बाहेर उभी आहे. त्या घराचं अजूनही बांधकाम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या फोटोमध्ये तिने एका मुलीला मिठी मारलेली पाहायला मिळते. यामध्ये तिने त्या मुलीच्या चेहऱ्यावर हार्ट इमोजी लावून तो झाकलाय. पण तिने दिलेलं कॅप्शन लक्ष वेधून घेतंय. त्यात तिने म्हटलंय, सूरजला खूप खूप शुभेच्छा. लग्नाला येणं शक्य होईल असं वाटत नसल्यामुळे ही भेट. याचाच अर्थ सूरज नक्कीच लवकरच लग्न बोहल्यावर चढणार आहे. खुद्द अंकिताने हे म्हटल्यावर या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे सूरज चव्हाणच्या आयुष्यात आलेली ती मुलगी नक्की कोण हे जाणून घेण्यासाठी सूरजच्या चाहत्यांची उत्सुकता शिगेला लागली आहे.